चला तर मंडळी, मस्त छान शिवरात्रीसाठी आपण मोकळी मऊ लुसलुशीत अशी साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते पाहतोय.
तर बऱ्याच ठिकाणी ना तर शंकराचे जे उपवास असतात, सोमवार झालं, महाशिवरात्री झालं, तर याला भगर खात नाही. तर मग साबुदाणा हा बऱ्यापैकी आपल्याकडे ऑप्शन असतो. पण बऱ्याच वेळेला काय होतं ना की बनवलेली साबुदाण्याची खिचडी खूप चिकट होते किंवा कडक राहते, पाहिजे तशी बनत नाही, एकदम मऊ लुसलुशीत आणि मोकळी होत नाही. तर ती एकदम परफेक्ट बनवण्यासाठी ही परफेक्ट रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघत राहा. आणि अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा, सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळत राहील. तर साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण साबुदाणा कसा भिजवतोय. तर साबुदाणा भिजवताना जर त्याच्यामध्ये खूप जास्त पाणी राहिलं किंवा त्यातला स्टार्च आपण व्यवस्थित धुवून काढला नाही तर तुमची बनवलेली साबुदाण्याची खिचडी ही चिकट होऊ शकते. म्हणून साबुदाणा भिजवतानासुद्धा आपल्याला तेवढीच काळजी घ्यायची जेवढी आपण बनवताना काळजी घेतो. तर इथे मी दोन वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. तर अडीचशे ग्रॅम एवढा हा साबुदाणा आहे. तर आता आपण मी स्वच्छ दोन पाण्यांनी स्वच्छ धुवून घेते, म्हणजे यातला स्टार्च निघून जाईल. अगदी आपल्याला असं हाताने खूप रगडायचं नाही आहे, एकदम अल्लाद अल्लाद आपल्याला हा साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. खूप रगडून नाही घ्यायचं आहे, याला स्वच्छ धुवायचं आहे म्हणजे. तर दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे हा धुवून घेते मी आणि त्यानंतर दाखवते की याच्यावर आपल्याला कितपत पाणी ठेवायचं आहे. तर साबुदाणा इथे आपला व्यवस्थित धुवून झालेला आहे आणि आपल्याला काय करायचं आहे की अशा प्रकारे आपल्याला प्रेस करून बघायचं आहे की कितपत पाणी याच्यावर. वरती साबुदाण्यातलं पहिलं पाणी आपण काढून टाकलेलं आहे आणि वरती अर्धा इंच पाणी येईल ना एवढंच पाणी ठेवायचं आहे. अगदी त्याच्यापेक्षा कमी जरी ठेवलं तरी तुम्ही चालणार आहे, कारण पहिलं पाणीसुद्धा असतं साबुदाण्यामध्ये. अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे मी. थोडंसं साबुदाण्याच्या वरती पाणी येणं गरजेचं आहे. आणि आता झाकण ठेवून आपण तीन ते चार तास हा साबुदाणा भिजवून घेणार आहोत. तुम्ही रात्रभर जरी भिजवलात तरी उलट आपला साबुदाणा खूप चांगल्या प्रकारे भिजला जातो. तर आता झाकण ठेवून आपण रात्रभर भिजवून घेऊ. इथे मी हा साबुदाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेला होता. रात्रीच मी भिजत घातलेला होता हा साबुदाणा. तर तुम्ही बघू शकता एकदम मोकळा मऊ लुसलुशीत असा हा साबुदाणा आपला भिजलेला आहे. तर अजिबात चिकट वगैरे झालेला नाही आहे आपला साबुदाणा, म्हणजे पाण्याचं प्रमाण आपलं इथे एकदम बरोबर झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अजिबात हातालासुद्धा चिटकत नाही आहे ते. तर एकदम छान आपला हा साबुदाणा भिजलेला आहे. तर याच्यापासून तुम्ही साबुदाण्याचे वडे बनवू शकता, साबुदाण्याची खिचडी बनवू शकता. तर एकदम परफेक्ट तुमचे साबुदाणा वडेसुद्धा आणि साबुदाण्याची खिचडीसुद्धा बनवून तयार होईल. आणि आता आपण लगेच साबुदाण्याची खिचडी बनवायला घेऊया. तर साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी तुम्ही बघू शकता इथे मी दोन वाट्या भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. थोडासा जाडसर आपल्याला तो मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे थोडेफार त्यात शेंगदाण्याचे दाणे राहिले अर्धवट असे तर ते दाताखाली येतात तर छान लागतात. आणि सोबतच इथे मी हिरवी मिरची मिक्सरला फिरवून घेतलेली आहे.
आणि इथे मी हे दोन मोठ्या आकाराचे बटाटे होते ते उकडून त्याची सालं काढून अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. तर उकडलेला बटाटा घातल्यामुळं सुद्धा काय होतं तर आपली खिचडी इथे मऊ होण्यासाठी मदत होते आणि चिकट होत नाही खिचडी. म्हणून जमेल तसं आपण याच्यामध्ये उकडलेला बटाटा घालण्याचाच प्रयत्न करायचा आहे. आणि आता इथे मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी घात ठेवलेली होती आणि त्याच्यामध्ये मी तूप टाकून घेतलेलं आहे दोन चमचे. तर आज दोन चमचे एकदम पुरेसे आहे, कारण थिजलेलं होतं हे तूप. जर तुम्ही तुमचं जर वितळलेलं तूप असेल तर तुम्ही तीन चमचे घालू शकता इथे. आणि त्याच्यामध्ये जे वाटण बनवलेलं होतं आपण हिरव्या मिरचीचं ते मी टाकून घेतलेलं आहे सगळं. ते इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर या मिरच्या जास्त तिखट नव्हत्या म्हणून मी ते नऊ ते दहा मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा आणि छान ही मिरची तळू द्या, नाहीतर काय होतं की बऱ्याच वेळेला हे क मिरची जर आपली तळली नाही ना तर आपण खिचडी बनवल्यानंतर खाताना आपल्याला जाणवतं की मिरचीचा कच्चेपणा. तर मिरची तळून झाल्यानंतर मी सगळा साबुदाणा त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे कढाईमध्ये आणि हा उकडलेला बटाटा पुन्हा अशा प्रकारे हाताने थोडासा कुस्करून याच्यामध्ये मी घालते. तर सगळा बटाटासुद्धा घालून झालेला आहे आपला त्याच्यामध्ये. आणि आता चांगल्या प्रकारे खिचडी आपल्याला मिक्स करून घ्यायची, तुम्ही इथे बघू शकता. तर गॅस इथे मीडियम ठेवलेला आहे मी. तर असं ज्यावेळेस आपण परतत असतो त्यावेळेस एकदम कमी गॅस ठेवायचा नाही आहे, तर गॅस बऱ्यापैकी आपल्याला फुल ठेवायचा आहे. म्हणजे काय होतं की खिचडी एकसारखी हलवत असतो ना तर चांगल्या प्रकारे त्याला वाफ लागते आणि ज्यावेळेस आपण झाकण ठेवून पुन्हा वाफ काढू त्यावेळेस कमी केलं ना तर मस्त नरम खिचडी बनवून तयार होते. तर गॅस आपण गॅसची फ्लेम कशी ठेवतो आहे हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं खिचडी एकदम छान मऊ लुसलुशीत बनण्यासाठी. तर ज्यावेळेस हलवतो आहे आपण त्यावेळेस गॅस फुल ठेवायचा आहे आपल्याला. तर इथे मी खिचडी परतवून घेते आहे, व्यवस्थित मिक्स करते म्हणून गॅस इथे मी फुल ठेवलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला दाण्यांचा जो कूट होता तर तो टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त त्याच्यामध्ये काही शेंगदाण्याचे दाणे राहिलेले आहेत अर्धवट, तुम्ही बघू शकता. खूप छान लागतात अशा प्रकारचे दाणे. आणि आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि चांगल्या प्रकारे आता ही खिचडी आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायची.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की ज्यावेळेस खिचडी आपण परतवत असतो त्यावेळेस गॅस फुल ठेवायचा आहे आणि ज्यावेळेस आपल्याला झाकण ठेवायचं आहे त्यावेळेस गॅस आपल्याला कमी करून ठेवायचा आहे, म्हणजे वाफेवर आपली खिचडी चांगल्या प्रकारे होते. तर मी झाकण ठेवून दोन मिनिट मस्त वाफ देऊन घेतली खिचडीला आणि तुम्ही बघू शकता एकदम मोकळी झालेली आपली खिचडी आणि मऊसुद्धा.
तर गॅस आता इथे वाढवला तरी चालणार आहे आपण, कारण आपण खिचडी परतवतोय म्हणजे चमच्याने हलवतोय. आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे खिचडी आपण मिक्स करून घेतली आणि परत आपल्याला झाकण ठेवून छान याची आणखी वाफ काढायची आहे, म्हणजे अजून मऊ लुसलुशीत अशी खिचडी आपली बनवून तयार होईल. तर झाकण ठेवते मी आणि छान वाफ काढून घेते याची परत. तर तुम्ही बघू शकता झाकण ठेवून छान आता वाफ काढून घेतलेली आणि मस्त मोकळी मऊ लुसलुशीत अशी खिचडी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. तर खिचडी बनलेली आहे, पण मला थोडासा याचा रंग जो आहे ना तर लाल कलरची मला खिचडी आवडते, म्हणून इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर अगदी थोडीशी याच्यामध्ये घातलेली आहे, म्हणजे मस्त खिचडीचा खिचडीचा रंग खूप छान येतो याच्यामुळं. आणि हे ऑप्शनल आहे करणं, मला आवडतं म्हणून मी घातलेली याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर. आणि चांगल्या प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर येतो आहे आपल्या खिचडीला. तर चांगल्या प्रकारे मिक्स करते आणि इथे आपली साबुदाण्याची खिचडी बनून तयार झालेली आहे. तर इथे चेक करायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता अगदी अलगदपणे साबुदाणा आपल्या बोटाखाली दबला जातो आहे दोन्ही बोटांमध्ये, म्हणजे कडक वगैरे झालेली नाही आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत अशी आपली ही साबुदाण्याची खिचडी बनवून तयार झालेली आहे. तर मस्त ही गरमागरम खिचडी आप आणि मस्त ही गरमागरम खिचडी तुम्ही छान दह्यासोबत शेंगदाण्याच्या आमटीसोबत खाऊ शकता, खूपच छान लागते. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम मोकळी मऊ लुसलुशीत अशी आपली खिचडी बनलेली आहे. तर मी ज्या टिप्स तुम्हाला इथे सांगितल्या त्या व्यवस्थित फॉलो करा, म्हणजे तुम्ही बनवलेली खिचडीसुद्धा एकदम छान बनवून तयार होईल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.